राज्य परराज्यातील खेळाडूंना वारंवार व्यासपीठ उपलब्ध व्हावं या उद्देशानं मंगळवार पेठेतील जयहिंद ग्रुपनं घेतलेली चॅम्पियन्स ट्रॉफी फुटबॉल स्पर्धा टर्फवरील सर्वात मोठी स्पर्धा ठरली आहे. यातून भविष्यात दर्जेदार खेळाडू घडतील असा विश्वास यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी व्यक्त केला. कोल्हापुरातील जयहिंद ग्रुपच्या वतीनं घेतलेल्या टर्फवरील फुटबॉल स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी ते बोलत होते. कोल्हापुरातील मंगळवार पेठ इथल्या जयहिंद ग्रुपच्या वतीनं जयप्रभा स्टुडिओ नजीकच्या टर्फवर फाईव्ह साईड टर्फ फुटबॉल स्पर्धा पार पडली. 22 ते 24 जून दरम्यान झालेल्या या स्पर्धेत कोल्हापूरसह महाराष्ट्र आणि परराज्यातील कर्नाटक, गुजरात इथल्या 44 संघांचा समावेश होता. फाईव्ह साईड टर्फ फुटबॉल स्पर्धेचं संयोजन रोहित पवार, सूरज पायमल, गुरुराज काटकर, यश मुळीक, प्रथमेश अतिग्रे यांच्यासह जयहिंद ग्रुपच्या सदस्यांनी केलं होतं. रोहित माळी, सौरभ पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी या स्पर्धेसाठी मोठं सहाय्य केलं. स्पर्धेचा अंतिम सामना सोमवारी संध्याकाळी हुबळीचा बापूजी FC संघ आणि मिरजच्या डॅनी FC संघादरम्यान खेळवण्यात आला. अत्यंत चुरशीनं पार पडलेला हा सामना अखेर टायब्रेकरवर गेला. टायब्रेकरमध्ये हुबळीच्या बापूजी FC संघानं 2-1 गोलनं बाजी मारली. Kolhapur जिल्ह्यातील चॅम्पियन्स ट्रॉफी ही सर्वात मोठी फाईव्ह साईड टर्फवरील फुटबॉल स्पर्धा ठरली आहे. अशा पद्धतीनं राज्यभरात स्पर्धा झाल्यास फुटबॉल खेळाडूंना वेगवान खेळाची सवय होईल. भविष्यात देखील अशा पद्धतीनं विविध स्पर्धांचं आयोजन केलं जाणार असल्याचं कृष्णराज mahadik यांनी सांगितलं. या स्पर्धेतील विजेत्या बापूजी FC संघाला 55,777 रुपये तर उपविजेत्या डॅनी FC संघाला 25,555 रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. तर फलटणच्या मनीष सिद्धा याला बेस्ट डिफेन्स, मिरजेच्या डॅनी FC क्लबच्या विशाल कुर्णे याला बेस्ट गोलकीपर, तर हुबळीच्या बापूजी FC संघाच्या संतोष के याला मॅन ऑफ the series पुरस्कार आणि सायकल भेट देण्यात आली. यावेळी सुधांशू पायमल, अथर्व माळी, श्रेयस मुळीक, पंकज माळी, सुमित जाधव, साहिल माळी, आदित्य पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.